नमस्ते सगळ्यांना. आज आपण बनवणार आहोत हेल्दी तर बन्स आपल्या आटाच्या पिठाने, गव्हाच्या पिठाने. ते मी ड्राय ईस्ट घेतला एक चमच. ह्याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी टाकते, लूक वॉर्म वॉटर टाकते, म्हणजे जास्त गरमही नाही आणि साधंही नाही, मध्यमसर. अर्धा कप पाणी टाकलं ह्याच्यात आणि ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक चम्मच साखर. एक चम्मच साखर का? कारण आपले ईस्ट ॲक्टिवेट व्हायला. मी ह्याच्यात टाकते एक चम्मच साखर आपली ईस्ट ॲक्टिवेट व्हायला आणि मी दहा ते पंधरा मिनटं ह्याला साईडला ठेवते. तोपर्यंत आपण गव्हाचं पीठ घेऊया. हे बघा, मी दहा मिनटं ठेवलेलं आहे, तर आपलं ईस्ट मस्त ॲक्टिवेट झालेलं आहे. तर आता इथे एक बाउल इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामध्ये मी एक चमच इथे तेल टाकते. एक चमच तेल टाकल्यानंतर एक चमच मीठ, ॲक्टिवेटेड ईस्ट, अर्धा कप आपलं दूध टाकते आणि हे आपण मिक्स करून घेऊया. सी, आपला चांगला डव सॉफ्ट झालेला आहे मळून. आता ह्याला आपण थोडंसं तेल लावूया. हातावर थोडंसं तेल घेऊ, सगळीकडे तेल लावून. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपण तेलाने त्याला छान गोल करून लावलेलं आहे. धुतलेला कपडा आहे, त्या धुतलेल्या कपड्याने चांगला ह्याला कवर करून घ्यायचं आहे आपल्याला. मी आता दोन तासासाठी असं टाईट बंद करून ठेवलेलं आहे एका कपड्याने. चला आपण आपलं पीठ चेक करूया. दोन तास होऊन गेलेले आहे. आपला पीठ डबल साईजमध्ये झालेलं आहे. तर आपण ह्याची हवा काढून घेऊया. आफ्टर पंचिंग डाऊन, पंच करून आपण त्याची पूर्ण हवा काढलेली आहे. हे बघा, पूर्ण असं जाळीदार झालं. एकदा फक्त आपण हलक्या हाताने मळून घेऊया त्याला. आपण ह्याचे गोळे बनवून घेऊया टिक्कीचे. हे बघा, आपला मस्त असा गोळा करून झालेला आहे. आपण आपल्या पिठाचे असे छोटे छोटे गोळे करून घेऊया, ठीक आहे. आणि एअर फ्रायरला मी प्रीहीट करायला ठेवलं आहे टू हंड्रेड डिग्री सेल्सिअसवर पाच मिनिटासाठी. हे मी गोळे करून घेतलेले आहेत आपल्या पिठाचे. आता मी ह्याला कपड्याने कव्हर करून अर्धा तासासाठी परत प्रूफिंगला ठेवते. आपला अर्धा तास झालेला आहे, तर आपण आपला कपडा काढूया. बघा, मस्त प्रूफिंग झालेली आहे, डबल साईजमध्ये झालेला आहे. बर्गर टिक्कीला कसे सफेद तीळ असतात वरून, तसं आपण पण आपले सफेद तीळ टाकूया. चला, मी बर्गर टिक्कीला आता एअर फ्रायरमध्ये ठेवून दाखवते. आपलं पार्चमेंट पेपर किंवा बेकिंग पेपर किंवा ग्रीसिंग पेपर तुम्ही लावू शकता, ठीक आहे. मी इथे चार आपले असे बन लावून ठेवलेले आहे. आता मी आपल्या एअर फ्रायरमध्ये ठेवते. आपण आपला टेम्परेचर फर्स्ट सेट करूया. ह्याला आपल्याला टू हंड्रेड डिग्रीवर ठेवायचा आहे. Timing for twenty five minutes.
स्टार्ट. रेडी आहेत. हे बघा, आपले बर्गर बन्स खूप सुंदर रेडी झालेले आहेत आपल्या घरातल्या घरात. ठीक आहे, मी कापून दाखवते. सी, किती सुंदर बर्गर बन्स रेडी झालेले आहेत, जाळीदार. हे बघा किती सॉफ्ट आहेत, एकदम मस्त जाळीदार आहेत आपले बर्गर बन्स रेडी. तर तुम्ही पण आपल्या घरात अशी रेसिपी करून बघा. जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. जर तुम्हाला घरात कुकरमध्ये बन्स बनवून दाखवायचे असेल पुढच्या वेळेस, तर जेवढे लाईक आणि कमेंट्स येतील तर मी तुम्हाला कुकरमध्येही बनवून दाखवेन. धन्यवाद.